मित्रांनो, स्वागत आहे तुमचं घोडेगाव म्हैस बाजारात. आज आपण आलोय शकील भाईंच्या दावणीवर, जिजामाता डेअरी फार्मवरती. एकदम टॉप क्वालिटीच्या वाघिणी आज इथून विक्री होणार आहेत. बघू शकता, जोडा दोन म्हशी एकदम टॉप क्वालिटीमध्ये 20-20 लिटरच्या बोलीत म्हशी दिल्यात भाईने आपल्याला शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले. तर आपण भाईकडे जाऊ आणि संवाद साधू. शेतकरी कुठून आलेत. म्हशी तुम्ही बघू शकता, म्हशी एक नंबर क्वालिटीत आहेत आणि शकील भाईकडे आपण जाऊ आता. तर नमस्कार शकील भाई.
नमस्कार.
कस काय बाजार आज?
बाजार आपला एकदम चांगला आहे. थोडा बाजार रिवर्सच आहे. आज आपल्याकडे युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून नांदेड येथून शेतकरी आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आले होते. गेल्या 3-4 महिन्यापासून ते आपल्या कॉन्टॅक्टमध्ये होते. आज त्यांचा येण्याचा योग आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आला आणि आपल्या डेअरी फार्ममधून दोन टॉपच्या म्हशी त्यांनी खरेदी केल्या. दोन्ही म्हशी 20 लिटर दूध आहे क्षमतेच्या आहे.
20-20 लिटर.
20 लिटर एका म्हशी दोन टाइम 20 लिटर, सकाळी 10 आणि संध्याकाळी 10.
म्हशी बघू शकता मित्रांनो, आता हे मामामध्ये उभा आहे त्यांच्या डोक्याचे.
आपले शनी शनी शिंगणापूरचे रहिवासी आहे भाऊ शेट्टी यांच्या मालकीत या म्हशी होत्या. त्यांनी भाकडा आपल्याकडून घेतलेले होते या आणि ताज्या झाले होत्या, पण आपण विकलेले आहेत.
हा हा तर म्हशी बघू शकता, म्हशी एकदम डोक्याच्या लेवलच्या आहेत. आता भाईची उंची जवळजवळ 6.5 फूट आहे. त्यांच्या हिशोबाने बाजाराचं नाक येत असते.
भेटणार नाही एवढ्या म्हशी. हो हो.
तर कितव्या कितव्या येतात आहेत भैया?
दोन्ही म्हशी दुसऱ्या दुसऱ्या झोपेचे.
दुसऱ्या दुसऱ्या झोप्याचे. बघू शकता मित्रांनो, दुसऱ्या दुसऱ्या झोप्याचे आहेत आणि अख्खा बाजार त्यांच्याकडे बघत होता व्यवहाराच्या वेळेस. अशा म्हशी आहेत. तर शेतकरी कुठून आलेत भाई?
काय नांदेडवरून शेतकरी. मामा, तुमचं नाव, गाव, ऍड्रेस सांगा व्यवस्थित आणि केवढ्याला म्हशी घेतल्या सांगा.
काय नाव म्हणले आपलं? शहापूर. नाव काय म्हणले? हा, तर आपला दुधाचा व्यवसाय. पहिले म्हशी आहेत का आपल्याकडे काही? किती आहेत भाऊ? सात म्हशी आहेत. आता या दोन घेतल्या आपण. तर एकंदरीत आता बाजार कसा वाटला? बरा वाटला.
शकील भाईचा व्यवहार कसा वाटला?
भाईचा व्यवहार कसा वाटला? भाईचा व्यवहार?
मराठी भाषेत व्यवहार झाले सुटसुटीत. आपण दुसऱ्या बाजारात गेलो तर दुसरी भाषा असते, आपल्याला कळत नाही काय नाही. हे सगळं तुमच्या मनाप्रमाणे व्यवहार झाला का? तुमचं समाधान झालं का? तुम्हाला विचारून व्यवहार झाला. 3,21,000 रुपयाला आपण वाघिणी घेतलेले आहेत, बरोबर आहे ना? तुम्ही विचारून तुम्ही सांगितलं त्याला घेतलं ना आपण.
अशा प्रकारे व्यवहार झाला आहे. म्हशी मित्रांनो बघायचं झालं ना, संपूर्ण बाजार बघत होता. अशा म्हशी आहेत दोन्ही एक सारख्याच आणि एकाच क्वालिटीतल्या म्हशी आहेत. 20-20 लिटर पिळायच्या. मागच्या झोप्याला ह्या म्हशी 16 ते 17 लिटर दूध काढत होत्या. आता ह्या झोप्याला 20 लिटरच्या बोलीत दिलेल्या आहेत. आणि म्हशी तुम्ही संपूर्ण बाजूने बघून घ्या, जाफर म्हशीच्या लेवलच्या म्हशी आहेत आणि ह्या म्हशी त्यांनी ब्रिडिंगसाठी घेतलेल्या आहेत.
हो, ब्रिडिंगसाठी घेतलेले आहेत.
तर ह्या म्हशीला ते ब्रिडिंग करणार आहेत. म्हशी पण त्या ब्रिडिंग लागीच आहेत मोठ्या मापाच्या. तर आपल्याकडे अजून म्हशी आहेत काय अवेलेबल?
हो, अजून आपल्याकडे 14 म्हशी शिल्लक आहेत.
मित्रांनो बघू शकता ही
14 म्हशी शिल्लक आहेत आपल्याकडे अजून.
अजून 14 म्हशी शिल्लक आहेत दावणीवरती, विक्रीसाठी अवेलेबल आहेत. तर कॉन्टॅक्ट नंबर द्या आपला.
कॉन्टॅक्ट नंबर 9119499500.
चालतंय भाई.